गुडघेदुखी होऊच नये म्हणून काय केलं जाऊ शकतं?
सो गुडघेदुखी होऊच नये असं जर का आपल्याला हवं असेल ना, तर आपल्याला आपल्या शरीरामधले जे दोष आहेत, जे वात, पित्त, कफ आहेत, त्यांना योग्य नियंत्रणात ठेवणं खूप गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपण आपला आहार नीट ठेवायला पाहिजे. आपण रेग्युलरली एक्सरसाइज केला पाहिजे, योगासनं केली पाहिजेत, व्यायाम केला पाहिजे. आजकाल आपण बघतो की कुठलाही आजार स्ट्रेसमुळे वाढतो. ओके. सो स्ट्रेसला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आपण मेडिटेशन, प्राणायाम ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा करणं गरजेचं आहे. जसं मी मगाशी म्हटलं, की तुम्ही जर का एक्सरसाइज करत असाल, तर तुम्ही योग्य पद्धतीने तेलाने मसाज करणं सुद्धा गरजेचं आहे. सो अभ्यंग, मसाज, शरीराला वाफ देणं, स्टीम घेणं, ह्या सुद्धा गोष्टी तेवढ्याच गरजेच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य झोप. ओके. कुठल्याही गोष्टींची ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये झीज होते किंवा ऱ्हास होत असतो, त्यावेळी त्याच्यातून रिकव्हर होण्यासाठी झोप किंवा प्रॉपर स्लीप ही आपल्याला मदत करत असते.
हं. हं.
सो त्याच्यामुळे आपली झोप जर का योग्य असेल, तरी सुद्धा आपल्याला गुडघेदुखी जी आहे ती टाळता येऊ शकते. गुडघेदुखीवरती एक असा फॅक्टर आहे ना, की जो असला तर गुडघेदुखी ही ट्रिगर होते आणि तो म्हणजे ओबेसिटी म्हणजे स्थौल्य.
हं.
सो जर का तुमची गुडघेदुखी, सांध्यांची झीज जास्त नसेल, पण तुमचं जर का वजन वाढत गेलं, तर त्या वजनाचा भार हा गुडघ्यांवरती येणारच आहे आणि त्याच्यामुळे गुडघेदुखी अव्हॉइड करायची असेल, तर तुमचं वजन आटोक्यात ठेवणं हे खूप गरजेचं आहे.
डॉक्टर, घरच्या घरी एखादा लेप गुडघ्यांवरती लावायला?
ओके. सो गुडघेदुखीच्या पेशंट्समध्ये जेव्हा तुम्हाला संधिवाताचा त्रास होत असतो आणि खूप जास्त वेदना असतात ना, त्यावेळी तुम्ही जर का घरच्या घरी तुमच्या पुदिन्याची पानं असतील, हळद असेल आणि जर का तुमच्याकडे सुंठ असेल, सुंठ पावडर, तर हळद, सुंठ पावडर आणि पुदिन्याची पानं ही एकत्र करून जर का तुम्ही घेतली आणि त्याचा दाट असा लेप थोडासा गरम करून जर का तुम्ही गुडघ्यावर लावलात, तर त्याचा खूप चांगला रिझल्ट येतो आणि तुमच्या ज्या वेदना आहेत, पेन आहेत, ठणका आहे, तो लगेचच कमी होतो.
हं. हं. हं.
सो हा लेप बऱ्याच रुग्णांना फायदेशीर ठरतो. तर डेफिनेटली सर्व रुग्ण गुडघेदुखीसाठी हा लेप नक्कीच लावू शकतात.